या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. लोकमंगलचा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा रविवारी होणार. 51 जोडपी विवाह बंधनात अडकणार, आमदार सुभाष देशमुख यांची माहिती. सोलापूर. दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनतर्फे यावर्षी देखील सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा 46वा सामूहिक विवाह सोहळा रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 8 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर विजापूर रोड येथील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. यंदाचे विवाह सोहळ्याचे हे 20वे वर्ष असून यावेळी 51 जोडपी विवाहबद्ध होणार आहेत असे असल्याची माहिती लोकमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व नववधू वरांच्या कुटुंबांना दिलासा मिळावा हा उद्देश असून विवाहासाठी आवश्यक सर्व खर्च लोकमंगल फाउंडेशनमार्फत करण्यात येणार आहे. वधूवरांना आयुष्यभर उपयोगी पडणाऱ्या गृहोपयोगी व साहित्याची भेटवस्तू म्हणून देण्यात येणार असून भोजन व्यवस्थेपासून ते नववधूवरांचे कपडे व सर्व सुविधा फाउंडेशनतर्फे पुरवल्या जाणार आहेत. याशिवाय वधूवरांची शहरातील प्रमुख मार्गाने रथामधून मिरवणूक काढण्यात येणार आहे. शिवाय प्रत्येकांच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिले जाणार आहेत. यंदा 49 जोडप्यांमध्ये 3 बौद्ध जोडपे तसेच 46 हिंदू जोडपे आहेत. सोहळ्याचे संपूर्ण स्थळ 250 बाय 200 फूट क्षेत्रफळामध्ये तयार करण्यात येणार असून भोजन व्यवस्था 90 बाय 150 फूट जागेत असेल. संपूर्ण कार्यक्रम स्थळावर आकर्षक सजावट करण्यात आली आहे. या विवाह सोहळ्यात दोन्हीकडील सुमारे 25 ते 30 हजार वऱ्हाडी मंडळींना भोजनाची सोय करण्यात आली आहे. भोजनात चपाती, भाजी, भात व बुंदी याचा समावेश असणार आहे. याशिवाय दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले आहे. तसेच नवविवाहित जोडप्यांना संसार सुखाचा करण्याबाबत सूचना देणारा समुपदेशनाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आल्याचे आमदार देशमुख यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला लोकमंगल फाउंडेशनचे संचालक मारुती तोडकर, अभय पटणी, सुजाता सुतार, उत्तम शिंदे, बाळासाहेब घोडके, माजी नगरसेविका अश्विनी चव्हाण आदी उपस्थित होते. आतापर्यंत 3153 जोडपी विवाहबद्ध. लोकमंगल फाउंडेशनमार्फत एकूण 46 सामूहिक विवाह सोहळे पार पाडले आहेत. आतापर्यंत 3153 जोडपी विवाहबद्ध झाली आहे असून त्यापैकी हिंदू 2443 जोडपी, बौद्ध 667, 678 जोडपी, मुस्लिम 21 जोडपी, ख्रिश्चन 4 जोडपी, जैन 7 जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. यंदा जिल्हा पर्यटनाची थीम विवाह सोहळ्याला यंदा विशेष आकर्षण मिळणार आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी सुरू केलेल्या जिल्हा पर्यटन महोत्सवाच्या धर्तीवर या विवाह सोहळ्यातही जिल्हा पर्यटन थीम राबवण्यात येत आहे. विवाह सोहळा आयोजित करण्यात येणाऱ्या ग्राउंडवर जिल्ह्यातील विविध गावांची वैशिष्ट्ये आणि पर्यटन स्थळांची माहिती आकर्षक पद्धतीने प्रदर्शित केली जाणार आहे.
पर्यटनदृष्ट्या महत्त्वाची असणारी ठिकाणे, सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसा दर्शवणारे पॅनल्स, माहिती फलक आणि मांडणी यांचा समावेश असेल. विशेष म्हणजे अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती सोहळास्थळी ठेवण्यात येणार असून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा प्रेरणादायी संदेशही झळकवण्यात येणार आहे.
लोकमंगल परिवाराच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा 46वा विवाह सोहळ्याचं आयोजन सोलापूरमध्ये होत आहे. 16 नोव्हेंबर गोरज मुहूर्तावरती 5:30च्या दरम्यान हा विवाह सोहळा होणार आहे. जवळपास 3200च्या आसपास आतापर्यंत नवदाम्पत्यांचे विवाह सोहळे झालेले आहेत. ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, हिंदू असतील, सर्व धर्माच्या मान्यवरांच्या लग्न लावली जातात. त्यांच्या त्यांच्या धर्माप्रमाणे, रीतिरिवाजप्रमाणे त्या त्या धर्माची लग्न होत असतात. अनेक साधू संत सुद्धा या लग्नाला शुभाशीर्वाद देण्यासाठी येतात. असंख्य वराडी कंपनीची भोजनाची व्यवस्था केलेली असते. यावर्षी विशेष करून पर्यटनाचा विषय आपण घेतलेला आहे, कारण जिल्ह्यामध्ये पर्यटन यावर्षी करू शकलो नाही आणि म्हणून हे 365 दिवस चालणार आहे. पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्र वाढावं, सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटक यावे, ह्याच्यासाठी सुद्धा आपण या थीममधून संदेश आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यातर्फे सर्व मान्यवराला माझी नम्र विनंती आहे, या नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी यावं हीच नम्र विनंती.
यंदाच्या वर्षी किती जणांचे विवाह होणार आहेत?
51 जोडप्यांचे विवाह होणार आहेत. त्यामध्ये 4 बौद्ध समाजाचे आहेत, बाकी सर्व हिंदू समाजाचे.
दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल 3 पॅन्ट फक्त 999 रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड 3 शर्ट 999 रुपयेमध्ये. 3 ब्रँडेड जीन्स फक्त 1199 रुपयेमध्ये. मेन्स 3 टी शर्ट 499 रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त 399 रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स 3 टी शर्ट 149 रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट 3 नग 299 रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स 2 नग 499 रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध.
या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. Mobile number 9175084923 किंवा 9604177499. आजच भेट द्या.